महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज. महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सर्व मान्यवर आणि एवढ्या संख्येने एवढा वेळ प्रत्येकाचं मनोगत मना लावून ज्यांनी ऐकलं ते वर समोर माझ्या उभे असलेले, अरे मध्ये फोटो काढायला उभं राहू नका, वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि काय माता भगिनी आहेत का रे बाबांनो? आहेत माता भगिनींनो. मला कळत नाही की मी या सभेमध्ये तुम्हाला मतदान मागू का आशीर्वाद मागू. मतदान तुम्ही देणार आहात की काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे? कारण या विड्यामध्ये या सभेला तुम्ही दुपारपासून बसलेले आहात आणि एवढा वेळ सर्वांचे भाषण ऐकले. अगदी प्रधानमंत्री मोदी पासून ते आत्ताच्या ग्रामपंचायत सरपंचांपर्यंत कोणी कोणी काय काय केलं हे सगळ्या वक्त्यांनी सांगितलं. आणि हे सगळं ऐकूनही तुम्ही पायाला मुंग्या आल्या असतील, खाली जमिनीवर बसलेले आहात. हे भाषण ऐकण्यासाठी हे तुमचे आशीर्वाद आहेत, ही माझ्या मुंडे साहेबांची पुण्य आहे. पत्रकार बांधवांना काय म्हणायचं, कारण मी इथे केलेलं भाषण आणि मी केलेलं आव्हान तुम्ही छापणार आहात, पण एकदा या जिल्ह्यामधल्या या निवडणुकीचं गणित, जे बेरजेचं गणित गोपीनाथ मुंडेंचा शिष्य म्हणून मी शिकले ते केलंय, ते सुद्धा एकदा त्याचं आकलन करा. आज उमेदवार आला, केजचा उमेदवार, उमेदवाराचं आदल्या दिवशी रात्रीपर्यंत कुणाचं नाव चाललं होतं? काय बरं हुशार आहेत तुम्ही. सकाळी सभा घेऊन लोकांना आता मी माझी उमेदवारी फिक्स अशा प्रकारचे संदेश त्यांचे गेले आणि सकाळी सकाळी टीव्हीवर नाव कुणाचं आलं? बजरंग बाप्पा सोनवणे. ते रात्रीमधून अशी कुठली जादूची कांडी फिरली की सर्व उमेदवारी तयारी करून सुद्धा उमेदवाराचं नाव रात्रीतून बदललं. त्याच दिवशी मला किमान 1000 लोकांनी तरी फोन केले आणि 5000 लोकांनी तरी मेसेज केले की ताई तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये अभिनंदन.
अमरसिंह पंडितांना ज्या दिवशी बजरंग बाप्पाचं नाव दिसलं असेल त्या दिवशी त्यांना लक्षात आलं असेल की त्यांच्या पाठीतला जो बर्फाचा खंजीर आहे तो गोपीनाथ मुंडेच्या पाठीत खुपसून सुद्धा त्यांनी बघितलेला. मग पाठीत खंजीर जे स्वतःच्या चुलत्याचे नाही झाले, स्वतःच्या रक्ताचे नाही झाले, ते मित्रांचे काय होणार? बरं बिचारा बजरंग बाप्पा एवढा मोठा वशील आहे का बिचाऱ्याचा रात्रीतून तिकीट आणायचा आहे का? आता कोण त्यांचं तिकीट मागून घेतलंय का की आज तालुक्याच्या वरच्या नेत्यांनी? कारण यांना दाखवायचंच आहे. गेवराईवाले म्हणले ताई तुम्ही आम्हाला संधी द्यायची होती, आम्हाला गेवराईवाल्यांना दाखवायचं होतं की आम्ही कसं धरून आपटतो. पण मला वाटतं ही संधी या केजवरच्या मंचावरच्या सगळ्या विराजमान लोकांना आहे. सगळे पदावर आहेत की नाही? एक जण सोडून. हे मंदार इकडे आमदार आहे संगीताताई, मला वाटतं विमलताई मुंडेला वारल्या त्यावेळी पोट निवडणूक झाली. मुंडे साहेबांनी उमेदवाराच्या शोधात होतो तेव्हा मुंडे साहेबांच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये नवरा बायको वाट बघत बसलेत म्हणून मला एका ऑपरेटरनी सांगितलं. साहेब जर नव्हते ऑफिसमध्ये, मी भेटायला गेले आणि मी बघितलं, सगळे कागदपत्र बघितले. मी म्हणलं बाबा उमेदवार सापडला आणि मी मुंडे साहेबांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांची ओळख करून दिली आणि ही उमेदवारी आणली. या केजमध्ये सभा झाली. अफाट मेहनत आम्ही सगळ्यांनी केली, अफाट मेहनत, रात्र दिवस एक केली. माझा बाप एकाही वाडी वाजता तांड्यावर गेला नाही असं झालं नाही. पहाटे 5-5 वाजेपर्यंत मुंडे साहेब फिरले संगीता ठोंबरेंना निवडून आणण्यासाठी. थोडक्यामध्ये आपली ही जागा आपण गमावली. मुंडे साहेबांना लोकसभेमध्ये त्याची भरपाई आपण आपल्या प्रेमाने केली. एवढे मता दिले मुंडे साहेबांना, सगळ्या राज्यात चर्चा, निवडणूक खूप अवघड आहे, मुंडे साहेब पडणार. सगळ्या महाराष्ट्राचे निकाल लागले आणि सगळ्या महाराष्ट्रातून फोन, मुंडे साहेबाचं काय झालं, मुंडे साहेबाचं काय झालं. मुंडे साहेब प्रचंड मताने निवडून आले. आष्टी, गेवराई, बीड, केज, माजलगाव, परळी असा कोणताही मतदारसंघ नाही जिथे मुंडे साहेबांनी लीड घेतली नाही. मुंडे साहेबांना तुम्ही निवडून दिलं, एक महिन्याच्या आत साहेब आपल्यातून गेले. म्हणजे पहिला सत्कार घेऊ शकले नाही, साधं मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये बसू सुद्धा शकले नाही आणि आपल्या मनामध्ये आक्रोश निर्माण झाला. या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलं, जर गोपीनाथ मुंडेंच्या परिवारातली उमेदवारी लोकसभेला आली तर आम्ही मुंडे साहेबांचा ही निवडणूक श्रद्धांजली म्हणून बिनविरोध देऊ. आणि इकडं काँग्रेसला उभं करायला सांगितलं. असले गेम खेळते ते.
आणि इकडे बिनविरोध म्हणले, त्यांना वाटलं पंकजा मुंडे लोकसभेला गेली ते पुरा मैदान आपणाच आहे. पण मी असं करू शकले नाही. मला प्रीतम मुंडेंना लोकसभेची उमेदवारी लोकांच्या मागणीवरून, आग्रहावरून द्यावी लागली. कारण विधानसभेमध्ये राहून या महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार निवडून आणून गोपीनाथ मुंडेंचं सत्ता परिवर्तनाचं स्वप्न मला पूर्ण करायचं होतं. या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न मला पूर्ण करायचं होतं. 6000 किलोमीटर फिरले, मेहनत घेतली, अनेक आमदारांना निवडून आणण्यामध्ये मोठं योगदान दिलं. सरकार आलं, सरकार आलं, आता सरकार आलं की म्हणतात ना रूप येते माणसाला, आमचं काही तसं झालं नाही. सरकारमध्ये 4.5 वर्ष लोकांच्या सेवेमध्ये गेले, लोकांसाठी कामं केली. अरे या केज मतदारसंघात संगीताताईच्या पोटनिवडणुकीच्या प्रचारात आमची हड्डी पसली, एकदा हड्डी पसली. असले रस्ते होते ना असले खड्डे होते. आता सांगा बरं, पोटातलं पाणी तरी हलतंय का? किती रस्ते दिले या केज मतदारसंघामध्ये, या बीड मतदारसंघामध्ये राष्ट्रीय महामार्ग या जिल्ह्यामध्ये 10,000 कोटीचे दिले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मी 700 कोटी नाही 810 कोटी रुपये दिले. आणि या विडा सर्कलसाठी मी किती निधी दिला हे जर मी वाचत बसले तर ही सभा पहाटेपर्यंत जाईल. पण तरी पिराच्या वाडीचा रस्ता मंजूर केला, कोठी पन्हाळवाडीचा रस्ता मंजूर केला, 222 ते घाटेवाडीचा रस्ता मंजूर केला. गप्पेवाडीला तर मी कशी चालत आले होते, गाडी पण जात नव्हती रात्री प्रचारासाठी, तेव्हा त्याचा जो रस्ता मंजूर केला. पिंपळगाव जोला रस्ता मंजूर केला. राष्ट्रीय आरोग्य मिशनमध्ये 5 कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं. या पशुवैद्यकीय दवाखाना मंजूर केला. प्रमुख जिल्हा मार्ग आणि त्यासाठी 18 कोटी रुपयाचा निधी या अर्थसंकल्पातून मंजूर केला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं बुरांडवाडी, लिंबुदरा, कचारवाडी, लिंबाचीवाडी, काशीदवाडी, पन्हाळवाडी ते येवता, कोरडेवाडी, सातवंत तलावाच्या संदर्भामधला निर्णय घेऊन मुख्यमंत्री पेयजल योजनेची योजना मंजूर केली. राष्ट्रीय पेयजलमध्ये बुरांडवाडी, गौरवाडी, बेंगळवाडी, येवता, काशीदवाडी, लिंबाचीवाडी, पन्हाळवाडी, कोटी पिंपळगाव, शिंदी सातुरा या मंजूर केल्या. तीर्थक्षेत्रामध्ये वडमाऊली देवीला ब दर्जा दिला, रेणुका मातेला दर्जा दिला. हे सगळे कामं केले, जलयुक्त शिवारचे कामं केले, हे सगळे कामं केले. समोरच्या उमेदवाराला सांगायसाठी एकही काम शिल्लक राहिलं नाही. मग त्यांनी सुरू केला जातीचा विषारी प्रचार.
सांगा बरं, या गावामध्ये कोणत्याही गावाला रस्ता देताना त्या गावात कोणत्या समाजाचे लोक राहतात हे मी विचारलं का कधी? मी कोणत्या गावाचा सरपंच कोणत्या जातीचा, कोणत्या गावामध्ये कोणत्या समाजाचे लोक राहतात हे विचारलं नाही. तर मग आता उमेदवाराची जात विचारण्याची गरज मतदारांना का पडते? आम्हाला जातीचं राजकारण गोपीनाथ मुंडेंनी शिकवलं नाही, आम्हाला मातीचं राजकारण गोपीनाथ मुंडेंनी शिकवलं. मी या मातीमध्ये जन्म घेतलाय, मी या मातीच्या विकासासाठी काम करते. कितीही चमचेगिरी इथल्या लोकांनी केली बारामतीची, तरी बारामती कधी बीडला विकास दिला नाही. डझनभर आमदार दिले, डझनभर आमदार, पण एक रुपयाचा नाही निधी दिला. का आडस करतायत? आपल्याला कधी 25-15 माहित होता का? 25-15 माहित होता का? राष्ट्रवादीत होते पप्पा, कधी 25-15 माहित होता तुम्हाला? या लेकीनेच दिलाय. जयंत पाटील ग्रामविकास मंत्री होते, 1 रुपयाचा 25-15 या पेठ तालुक्यात आला असेल तर नाव बदला, 1 रुपयाचा 25-15 नाही. आता तो 25-15 म्हणजे आमचे सरपंच तर 50 लाख वगैरे कडे बघतच नाही. एक एक सरपंचाच्या गावात 2-2 कोटीची कामं चालू आहेत. आणि एवढं काम करायचं, आम्ही काम करायचं आणि तुम्ही राजकारणात यायचं आदल्या दिवशी. आणि मला काल काही गावातले सरपंच म्हटले, ते म्हणले ताई नाही जातीचं राजकारण होतंय. म्हणलं का हो, तुमच्या उसाला काटा मारताना तो जातीला माफ करतो का? हा, तुमच्या घरासमोरून बोगस रस्ते करताना ना आमच्या जातीचं गाव आहे इथं काचेचे करू बाकी खड्ड्याचे करू असं म्हणतो का? तुमच्या उसाला काटा मारताना जात बघत नाही, रस्त्यामध्ये खड्डे देताना जात बघत नाही, मग मतदान करताना कशाला? तुम्ही डॉक्टरकडे गेले तर जातीच्या डॉक्टरकडे जाता का? नाही नाही, आमच्या जातीचा डॉक्टर नाही तर आम्ही मरून जाऊ असा विचार करता का? तुम्ही एखाद्या टेलरकडे गेले कपडे शिवायला, तो म्हणतो का कोण्या जातीचा रे तू तरी तुझे कपडे शिवणार? तुम्ही किराणा दुकानामध्ये जर गेलात आणि सामान बांधून मागितलं तो माणूस म्हणतो का नाही तुझी जात का आधी सांग तर सामान बांधतो, नाही तर पाव किलो कमी देतो, असं म्हणतो का कोणी? मग हे राजकारणात मतदानासाठी जात कशाला? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई कुणाच्या विरुद्ध होती? अरे आज अरुण इनामदार कुठे गेले? किती प्रवेश घेतले मुस्लिम बांधवांचे? आपण 500 तरी प्रवेश घेतले. आज छत्रपती शिवरायांची लढाई होती ती परकीयांच्या विरुद्ध होती. आज आपल्या देशाची लढाई आपल्या शत्रू राज्यांविषयी आहे. हे इथे टोपी घालून एवढे मुस्लिम बांधवांनी जो प्रवेश केलाय ना, जर तिकडून बॉम्ब आला शत्रू देशातून तर तो बघणार नाही की कुणाच्या डोक्यावर कोणती टोपी आहे, तो सगळ्यांनाच खाक केल्याशिवाय राहणार नाहीये. आणि म्हणून आपल्या देशाला मजबूत सरकार पाहिजे, आपल्या देशाला मजबूत प्रधानमंत्री पाहिजे. आणि हे जातीपातीचं आधीच काँग्रेसवाल्यांनी काय केलं, अरे बाबा भाजप वालों से डरो, मुसलमानों के विरोध. आता हे त्यांचं पिल्लू असल्याने राष्ट्रवादीने काय केलं, अरे तो हा अमुक जातीचा आहे, तो अमुक जातीचा आहे. इकडे येऊन वेगळं भाषण करतात आणि मग तिकडे विखे पाटलाकडे जाऊन वेगळं भाषण करतात. दर किलोमीटरला यांच्या जातीचे उमेदवार बदलत राहतात. अरे काय आहे, छत्रपती शिवरायांनी मूठ बांधली, मोठ बांधली, गरीबाला सोबत घेतलं. अरे छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुसलमान सेनापती सुद्धा होता आणि त्यांनी परकीय आक्रमणाच्या विरुद्ध लढा दिला. छत्रपती शिवरायांनी 12 बलुतेदारांची मोठ बांधली. वंजारी तर होतेच, पण बंजारा घेतले, सुतार, सुनार, लोहार, कुंभार, सगळ्या जाती एकत्र केल्या आणि एवढी मोठी लढाई केली. आज तुम्ही छत्रपती शिवरायांच्या नावाखाली मतदान मागणाऱ्यांना तुम्ही जातीचे जे तुकडे पडतायत ते छत्रपती शिवराय तुम्हाला कधी क्षमा करणार नाही. तुम्ही मातीचं राजकारण शिकला, काय नाही केलं. या जिल्ह्याला एवढा विकास दिला, या जिल्ह्याला एवढा विकास दिल्यानंतर आता पुन्हा उमेदवाराची पण लढाई काय लिंबू टिंबू आता कमालच झाली. प्रीतम ताई कुठं, आम्ही कुठं, त्यांनी ते कुठं, त्यांचा नेता कुठं, त्यांच्या नेत्याचं काही खरं नाही. पाहिजे नाही जरा ज्या पक्षात गेले त्या पक्षाचं वाटोळ झालं की नाही वाटोळ. पहिले राष्ट्रवादीचे किती आमदार होते? 5. आता किती आहे? अरे ठेंगा रे ठेंगा आहे. एक काळ जयवंत क्षीरसागरांनी काय सांगितलं, प्रीतम मुंडे महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी कामाला लागा. अरे तुम्ही आज मतपक्षाच्या जीवावर मोठे झालात, एवढे मोठे सिनियर असताना विरोधी पक्षनेते झालात, पण चमचेगिरी तोडपाणीशिवाय तुम्ही समाजासाठी काही केलेलं नाही. आणि मग चमचेगिरी इकडे म्हणायचं घराणेशाही, प्रीतम मुंडेची आणि पंकजा मुंडेची घराणेशाही, आणि तिथं जाऊन म्हणायचं पार्थ आणि रोहित पवार, वा वा वा. अरे काय आहे, शरद पवारांनी काँग्रेस फोडली तर अख्खी काँग्रेस त्यांच्या बरोबर गेली, एवढा मोठा पक्ष निर्माण केला आणि एवढा जपला, एवढा मोठा केला, एवढा दरारा निर्माण केला. मला वाईट वाटतंय की आमच्या पायगुण आमच्या भावाच्या तिकडे गेल्याने त्या पक्ष नेस्तो नाबूद झाला. त्यांचे जिगरी दोस्त मोहिते पाटील भाजपमध्ये आले. अरे तिकडे काँग्रेसचे विखे पाटीलांचा चिरंजीव भाजपमध्ये आला. अरे एवढं सगळं त्यांचं सगळं संपत चाललेलं आहे, एक एक डिपॉझिट. आपण कशाला धोक्याचा सौदा करणार आहेत? मला पूर्ण विश्वास आहे या बीड जिल्ह्यातला कोणताही माणूस 1.5 लाख. अरे बाबा, त्याच्या पुढचं मोजू आम्ही. या बीड जिल्ह्याचा कोणताही माणूस त्याच्या गळ्यामध्ये भगवा कलरचा झेंडा असेल आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांची जय म्हणत असेल, तो त्याच्या गळ्यामध्ये गमछा असेल हिरवा, अल्लाहू अकबर म्हणत असेल तो, पिवळा गमछा घालून जय मल्हार म्हणणारा, निळा गमछा घालून जय भीम म्हणणारा, या महाराष्ट्रामधल्या कोणत्याही रंगाचा माणूस, या बीड जिल्ह्यातला कोणत्याही रंगाचा माणूस, त्याला एकच रंग 18 तारखेला आपल्याला द्यायचा आहे, तो म्हणजे गुलालाचा प्रीतमताईच्या माथ्यावर लागणारा रंग द्यायचा. हा विकासाचा गुलाल आपल्याला या जिल्ह्याच्या डोक्यावर लावायचा. या जिल्ह्याच्या कपाळावर मागासलेपणाचा बुक्का लावणाऱ्या या लोकांना आपल्याला राजकारणातून तडीपार करायचा. आम्हाला काय स्वार्थ, मला काय राजकारण मिळालं आणि माझ्यामध्ये काही बदल झाला, मी सोन्याचे हिऱ्याचे कपडे घातले, आम्हाला काही स्वार्थ नाही. रोज भ्रष्टाचाराचे आरोप करते, रोज कागद उचलून माझ्याच माझ्यातून कागद आणून हे बघा भ्रष्टाचार, हे बघा भ्रष्टाचार, कसला भ्रष्टाचार, काय भ्रष्टाचार. माझ्या एवढे काही शत्रू कमी आहेत का? मी भ्रष्टाचारी असते तर 4 वर्ष टिकले असते का? अरे मी भ्रष्टाचारी असते तर तुम्ही इथं बसला असतात का? तुमच्या पायाला मुंग्या आल्या, 4 तास झाले बसलात. तुम्हाला वाटतं का रुपयाची मुंगी आहे पंकजा मुंडे कुणाच्या? ज्याला जे करता येईल ते केलं, कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, कुणाला सभापती केलं, कुणाला जिल्हा परिषद सदस्य केलं, कुणाला काम नाही पद नाही तर निधी दिला, काय नाही केलं. पण आता इलेक्शन आले की खूप भारीपणा करतात लोक. ज्याला भीती वाटते की आपलं महत्व कमी होतं ते लोक म्हणतात फार अवघड निवडणूक आहे, काही खरं नाही. पण तुमचा चेहरा बघितला ना, माझी सगळी चिंता मिटते. चिंता कशामुळे? मी तलवार घेऊन जर कुठे लढायला गेलो ना तरी मला भीती वाटत नाही, समोरच घाबरत असेल. पण लेकरू ना, पाठीवरची बहिणी लेकरासारखी असते, लेकराची चिंता वाटते. आणि लेकराची चिंता का वाटते? कारण दिवस आता चांगल्या माणसाचे नाही, फार विचित्र माणसं झालेत. मी तुम्हाला एवढंच आवाहन करेन, तुम्ही आपला इमान गहाण राखू नका. काय देतील 2-4 मटणाच्या पार्ट्या, दारूच्या बाटल्या? इतके स्वस्त झालात का रे तुम्ही, इतके स्वस्त? 10,000 कोटीचे रस्ते रुपये मला माहित पण नाही कॉन्ट्रॅक्टरचं तोंड काय, अर्धे तर ह्यालाच दिले. एवढ्या रस्त्यात तर यांनाच दिले, हेच उभे राहिले. अरे एवढं मी कधी कॉन्ट्रॅक्टरचं नाव विचारलं नाही. चला रमेशराव आडसकर एवढं कागदवर निधी लिहून दिला, देऊन टाकला. ए बाप्पानी निधी दिला, देऊन टाकला. तर कोणते कोणाच्या सचिन युवकांना द्यायचं, आता आमची दोस्ती झाली आहे. बाय रमाकांत बापूंनी सांगितलं, देऊन टाकला. मी म्हणजे बघितलं नाही, विचारलं नाही, माझं काय तुझं काय, काहीच केलं नाही. चुकलं का माझं? मी एवढं दिलं एवढं दिलं म्हणजे 6,97,000 मतांनी प्रीतम निवडून आले, तर प्रत्येक मताची किंमत 10 कोटी झाली पाहिजे. एवढा निधी मी माझ्या लोकांना देणार.
तुम्हाला काय, तुम्ही टाळ्या वाजवायला तिथं माझ्यासाठी शिट्ट्या टाळ्या जोश, तुम्हाला काय फरक पडणार? तुम्हाला निधीचं काय देणं घेणं नाही, याचंही काय देणं. रस्ता झाला झालं, आपल्या ताई दिसल्या बस झालं, साहेब दिसले, गोपीनाथ मुंडे अमर रे, पंकजा मुंडे आगे बढून वाघीण आली. काल तर मी ताडोबामध्ये जाऊन सभा घेतली, ताडोबाचे वाघ सुद्धा आले असतील सभेला. ताडोबा माहिती का, जंगल आहे वाघाचं. आणि तिथे गेल्यावर वनमंत्री म्हणाले बीड जिल्ह्याच्या वाघिणीचं ताडोबा जंगलात स्वागत आहे. मी म्हणलं आता वनमंत्र्यांनी सर्टिफिकेट दिल्यावर तर मला काय आरशात सुद्धा माझा चेहरा मला ओळखू येणार. मी म्हणलं वाघिणीची शिकार गुल्हेरनी करायची नसते, तर माझा भाऊ म्हणतो मला वाघिणीची गुल्हेरनी शिकार करायची येते. म्हणजे मी वाघिणी आहे तर कबूल केलं केलं की नाही? मी एक तुम्हाला सांगते, माझ्या इथं बसणारा कुणी पण असेल ना का, कुणी पण असेल, तो कोणत्याही नावाचा असेल, थोरात असेल, आडसकर असेल, काय काकडे असेल, पवार असेल, जायभाये असेल, नाहीतर केंद्रे असेल, नेहरकर असेल, कुणी असेल, कळलं का? मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं, मी तुम्हाला स्वाभिमानाचं जीवन दिलंय आणि स्वाभिमानाचं जीवन देणार आहे. मी कुणाची चमचेगिरी केली नाही. नरेंद्र मोदींनी आम्हाला चमचेगिरी करायला लावली नाही, देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला चमचेगिरी करायला लावली नाही. मी स्वतःच्या स्वाभिमानाने राजकारण केलंय. कुणाकडे मंत्रीपद मागण्यासाठी गेले नाही, कुणाकडे पाय आमदारकी खासदारकी मागण्यासाठी गेले नाही, स्वाभिमानाने राजकारण केलंय. आणि तुम्हाला सुद्धा कुणाचे उमरे झिजायला लावले का मी सांगा बरं शपथ. कुणाचं काम असेल आणि तुम्ही गेलात बावनकुळेंकडे गेलात, तुम्ही गेलात बबनराव लोणीकरकडे, आणि तुम्ही गेलात कोणत्याही मंत्र्याकडे, पंकजा मुंडेच्या माणसाचं काम आहे, तुम्हाला इज्जत दिली का नाही? तुम्हाला इज्जत नको वाटते का? बेइज्जत व्हायचंय का? इथं कसं आहे, एकच स्टेशन चालत नाही, इकडे एकच आहे, यांचं एकच स्टेशन आहे. मला उमेदवारी द्यायला कुणाची मंजुरी लागते का? इथं यांनी रात्री उमेदवार एक ठरवायचा, दुसऱ्या दिवशी एक व्हायचा. मालक कोण आहे? मालकाच्या मागे राहा. मी तर पालक आहे, मालकापेक्षा पालक मोठा असतो की नाही? आणि म्हणून या जिल्ह्याची पालक म्हणून गोपीनाथ मुंडेने माझ्या पदरात किती शक्ती होती माझ्या पदरात मला माहित नाही, एवढे लेकरं टाकले आणि सांगितलं सांभाळ आता तुझं तू. विश्वास होता त्यांना, त्यांना माहित होतं तुम्ही मला सांभाळणार आहे, मी तुम्हाला सांभाळणार आहे. दुसऱ्याची आपल्याला गरज मला तुम्ही सांभाळणार आहे, मी तुम्हाला सांभाळणार. कुणाच्या दारात मी तुम्हाला जायला लावणार नाही. अरे इथला राष्ट्रवादीचा कोणी ऐकायला असेल सभा, तोही जाऊ द्या बरं दिल्लीला. त्याला विचारलं तुम कौन से गाव के थे? म्हणते मैं विडा का हूँ. विडा किधर है? बीड में. बीड किधर है? महाराष्ट्र में नहीं क्या गोपीनाथ मुंडे का जिला? अच्छा अच्छा अच्छा.
तिथं ते जाऊन सांगते गोपीनाथ मुंडेचा जिल्हा. अरे हा जिल्ह्याचं भवितव्य लिहिलेलं आहे, इतिहासात कोरलेलं आहे. प्रीतम मुंडे ही गोपीनाथ मुंडेंच्या जागेवर शोभणारा खासदार आहे आणि प्रीतम मुंडेच्या समोर त्यांच्यापेक्षा शोभणारा व्यक्ती ज्या दिवशी येईल आम्ही सांगू की ह्याच्या मागे उभे राहा. आम्ही कधीही खुर्चीला चिटकणारे माणसं. अरे मराठा आरक्षणाच्या मोर्चात, मराठा आरक्षणाच्या मोर्चात एकही मराठा लीडर जाऊन बोलला का सांगा बरं? कारण त्यांचा विश्वास संपला होता, त्यांचा विश्वास संपला होता. ते म्हणजे हे लोक मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, यांच्या हातात सत्ता आली आणि आम्हाला काय दिलं? 1 लाख मराठा, लाख मराठा घोषणा देत मोर्चा काढला. पंकजा गोपीनाथ मुंडेंनी 22 मिनिटं मराठा मोर्चामध्ये भाषण केलं आणि आरक्षणाचा शब्द दिला. आरक्षणाचा शब्द देताना सांगितलं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही पाहिजे. हिंमतीने जो बोलतो ना, पोटात एक आणि ओटात एक जो बोलतो ना, त्याला सगळे ऐकत असतात, त्याच्या समोर सगळे त्याच्या साथ देत असतात. मी सांगितलं ओबीसीला आरक्षण न धक्का लावता मराठा समाजाला मिळायला पाहिजे. दिलं की नाही मराठा समाजाला आरक्षण? धनगरांच्या आरक्षणाबद्दल काय म्हणले मी? धनगराला आरक्षण दिल्याशिवाय पुढच्या वेळी मंत्रालयाची पायरी आम्ही करणार नाही. आता कॅबिनेटने निर्णय दिला आणि धनगर समाजाला सगळ्या सवलती दिल्या. आता राजकीय आणि बाकी विषय जे केंद्राचे आहेत त्याचा अहवाल केंद्राला पाठवला. नुसतं बोलत नाही, हा सूर्य आणि हा जयद्रथ. तिथं बंजारा समाजाच्या पोहरादेवीला 150 कोटी दिले, इथे गहिनीनाथ गडाला, नारायणगडाला 25-25 कोटी रुपये दिले. आणि कोणतं श्रद्धा कपिल धारला दिले, परळी वैजनाथला दिले, कोणतंही श्रद्धास्थान सोडले नाही. बापाचं स्मारक बांधलेलं कधी माहिती आहे का तुम्हाला? इतिहासात एक इंदिरा गांधींनी पण नसेल बांधलं. मी कुणाचा रुपया नाही मागितला. ऊसतोड कामगारांनी एक एक रुपया मला जमा करून तयार करून पैसे दिले, एक एक रुपया. त्या गोपीनाथ गडाच्या भिंतीला कोणी धक्का लावू शकत नाही. बापाचं स्मारक कोणालाही बांधता येतं नाही. तुम्ही तुमच्या शेतात बांधलंच असेल ना कोणतरी आई बापाची समाधी. मी माझ्या बापाचं बांधलं. माझ्या जीवनामध्ये मी कधी कुणाच्या रुपयाची मुंडी नाही. माझ्या जीवनामध्ये मी कधी कुणासमोर झुकले नाही. मुंडे साहेब सांगायचे मोडेन पण वाकणार नाही. मी मुंडे साहेब सांगायचे मी कधीही कुणासमोर झुकणार नाही, मी थकणार नाही, मी रुकणार नाही. मी पण तुम्हाला सांगते, मी कधीही तुमच्या सेवेसाठी थकणार नाही, मी कधीही तुमच्या कामामध्ये रुकणार नाही आणि मी कधीही कुणासमोर झुकणार नाही. झुकेल तर ते तुमच्या समोर साष्टांग दंडवत घालेन, नतमस्तक होईल. तुमच्या कोणत्याही रंगाच्या गमच्या समोर मी झुकेन. मी सगळं जीवनातलं माझं सर्वस्व ते बहाल केलंय तुम्हाला. कारण गोपीनाथ मुंडेला जीवनामध्ये कोणी सुख दिलं नाही, आपल्या माणसांनी दुःख दिले. मीठच आहे.
आता त्याचाही वारसा माझ्याकडे येईलच भविष्यात, त्याचं काही सांगता येत नाही. पण मुंडे साहेबांनी सगळ्यांसाठी केलं, त्यांना दुःखच दिलं, पण तुमच्याकडे बघायचे तर त्यांच्या चेहऱ्यावर हसू यायचं. त्यांना दुःखच दिलं त्यांच्या जवळच्या लोकांनी, पण तुम्ही त्यांना माया दिली. मी माझ्या कातड्याचे जोडे करून तुमचे घातले ना पायात, तरी पण मी तुमचे उपकार कधीच फेडू शकणार. आणि म्हणून.